बघा, नमस्कार मित्रांनो, MG news महाराष्ट्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बघा, या ठिकाणी आलेले आहे. बघा, आपली खूप गर्दी आहे या ठिकाणी. रांजणगाव या ठिकाणी आलेले महागणपती बघा, या दर्शन घेण्यासाठी आले. खूप अतिशय गर्दीच गर्दी आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. हा? बघा, अतिशय गर्दी आहे. बघा, महागणपती या ठिकाणी रांजणगाव या ठिकाणी आलेले आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी अतिशय गर्दी आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, जिकडे तिकडे पहा, गर्दीच गर्दी वर आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. हे प्रसारण MG news Maharashtra या चॅनल तर्फे दाखवण्यात येत आहे. बघा बघा, घर बसल्या तुम्हाला हे दर्शन मिळेल. बघा, महागणपतीचं बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, महागणपती दर्शन बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, पाहू शकता या ठिकाणी अतिशय या ठिकाणी भाविकांची अतिशय गर्दी आहे. खूप संपूर्ण देशामधून या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी भाविक येतात. या ठिकाणी गणेशोत्सव असल्यामुळे अतिशय गर्दी आहे या ठिकाणी. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा बघा, लाईव्ह हे दर्शन आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, हे प्रसारण जे आहे ना, हे सर्व MG news Maharashtra या चॅनल तर्फे दाखवण्यात येत आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. MG news महाराष्ट्राला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, शेअर करा. नवीन नवीन तुम्हाला घडामोडी, नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवत जाऊ. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा. बसा बघा, बसा बसा, पुढे जावा. बघा, खूप 2 तासापासून या ठिकाणी लाईन लागलेली आहे. आता दर्शनाला अजून किती 2 तास लागतील काही सांगता येत नाही. अतिशय गर्दी आहे बघा या ठिकाणी. बघा, पाहू शकता या ठिकाणी. हे प्रसारण बघा MG news Maharashtra या चॅनल तर्फे दाखवण्यात येत आहे. बघा.
हा, सर्व न्यूज वर दिसेल उद्या. MJ news Maharashtra टाकले की सर्व दिसून जाईल तुम्हाला. बघा, हे प्रसारण आहे ना MJ news Maharashtra या चॅनल तर्फे दाखवण्यात येत आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी भाविकांची अतिशय गर्दी आहे बघा. काय मावशी, लयच गर्दी आहे आज. हा, दर्शन घेण्यासाठी आले की का?
हो, दर्शन घेण्या.
बोलता का थोडं? बोला की, न्यूज आहे, बोला.
काय गणपती हा.
फॉर्म भरले की? इथं आल्यानं कसं वाटते तुम्हाला?
बरं वाटतंय.
लाडकी बहीणचा फॉर्म भरले का?
हो, भरला पण पैसे नाही मिळाले.
पैसे मिळालेत का? मिळाले नाहीत? मिळतील मिळतील. बघा, पैसे मिळाले तर काय करणार आहेत?
काय करणार आहे? अशीच घरात खर्च होणार आहे.
हा, मतदान करणार आहेत का?
मतदान आता काय सांगता येत नाही मतदानाचं.
<laughs> बरं, खूप खूप धन्यवाद. हे MJ news Maharashtra.
हा, आमची म्हणजे या इकडे ए या.
हा, बघा बघा. बघा, हे सर्व भाविकांचं या ठिकाणी MJ news Maharashtra तर्फे तुम्हाला भाविकांना सर्व हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन.
ए या.
बघा.
पण तुम्हाला पण.
बघा, गणेशोत्सवाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. सुख आणि समृद्धी भरभराटीचे दिवस जावो. बघा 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 बघा, बोला ना.
बोल श्री.
बघा, या ठिकाणी तुम्हाला आल्यानंतर कसं वाटते?
बरं वाटतंय.
हा, लाडकी बहीण योजनेचं जे फॉर्म भरले का तुम्ही?
भरले, पण आम्हाला आलेच नाही.
आले नाहीत का? बरं बरं, येतील येतील आता. बघा, अतिशय गर्दी खूप जास्त आहे. बघा, पाहू शकता, गर्दीत गर्दी. आता हे गणेशोत्सव असल्यामुळं भाविकांची या ठिकाणी गर्दी आहे बघा. बघा, पासला पण तिथे 100 रुपये आहे. बघा, एवढ्या लांबून इथं 100 रुपये देऊन तिथं अर्जंट दर्शन घेण्यापेक्षा असं लाईन मध्ये गेलं तर देव पावते आपल्याला. आपण गेले रे आमचे माणसं.
साठी ना सर?
हा, MG news Maharashtra.
कोणतं न्यूज?
MG news Maharashtra.
Maharashtra.
हा, याच्यावर बघा, ते दिसेल तुम्हाला उद्या. सबस्क्राईब करा, म्हणजे लिंक येऊन जाईल याची. बघा, पाहू शकता या ठिकाणी. थोडं सरका, सरका. बघा, दिसून पाहिजे. बघा, चालू आहे.
बाबा, लय गर्दी ह्या पाठ बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, अतिशय गर्दी आहे बघा, पाहू शकता. हे MG news महाराष्ट्राला लाईक करा जा, शेअर करा जा आणि सबस्क्राईब करत जावा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहतो बघा.
कोणते चॅनल येणार आहे?
हे MG news Maharashtra उद्या दिसेल, उद्या उद्या.
युट्यूबला आहे.
हा, युट्यूबला दिसेल.
दिसेल का?
हा. बघा, या ठिकाणी खूप गर्दी आहे भाविकांची बघा, पाहू शकता या ठिकाणी. बोला की मॅडम. सरका सरका सरका, बोलू द्या, बोलू द्या, दोन गोष्टी बोला. हा, भरल्या का तुम्ही एम? तुम्हाला सुविधा मिळते का? बोला की. बघा, भाविकांची गर्दी आहे बघा, पाहू शकता. सर्व लोक रांगेमध्ये उभा टाकले. जवळपास 2-2 तास होऊन गेलेले आहेत, तरी अजून काही नंबर आलेला नाही. बघा, MG news Maharashtra या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, सर्व भाविक जे आहे ना, जवळपास आता दर्शन घेण्यासाठी 3 ते 4 तास व्हायला लागले, तरी अजून काही नंबर लागत नाही या ठिकाणी. बघा, अतिशय गर्दी आहे बघा या ठिकाणी, भाविकांची गर्दी आहे बघा. बाबा, आता दर्शन मिळणं मुश्किल आहे बघा, पाहू शकता एका ठिकाणी. हे प्रसारण MG news Maharashtra या चॅनल तर्फे दाखवण्यात येत आहे बघा, पाहू शकता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.